जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak सोळावा तत्वान्वयाचा समास सहावा वायुस्तवन निरूपण नाम. श्रीराम समर्थ. धन्य धन्य हा वायुदेव, याचा विचित्र स्वभाव, वायोकरिता सकळ जीव वर्तती जनी. वायोकरिता श्वासोश्वास, नाना विद्यांचा अभ्यास, वायोकरिता शरीरास चळण घडे. चळण वळण प्रसारण, निरोधन आणि आकुंचन, प्राण अपान व्यान उदान समान वायू. नाग कुर्म कर्कश वायो, देवदत्त धनंजयो, ऐसे हे वायोचे स्वभाव उदंडासती. वायो ब्रह्मांडी प्रगटला, ब्रह्मांड देवतास पुरवला, तेथुनी पिंडी प्रगटला नाना गुणे. स्वर्गलोकी सकळ देव, तैसेची पुरुषार्थी दानव, मृत्युलोकींचे मानव विख्यात राजे. नरदेही नाना भेदे, अनंत भेदाची श्वापदे, वनचरे जळचरे आनंदे क्रीडा करीती. त्या समस्तांमध्ये वायू खेळे, खेचर कुळ अवघे चळे, उठती वन्हीचे उबाळे वायो करिता. वायो मेघांचे भरण करी, सवेच पिटून परते सारी, वायो ऐसा कारभारी दुसरा नाही. परिते आत्मयाची सत्ता, वर्ते शरीरी तत्वता, परिव्यापकपणे या समर्था तुलना नाही. गिरीहून दाट फौजा, मेघ उठले लोककाजा, गर्ज गर्जो तडक विजा वायोबळे. चंद्र सूर्य नक्षत्रमाळा, ग्रहमंडळे मेघमाळा, ये ब्रह्मांडी नाना कळा वायो करिता. एकवटले ते निवडेना, कालवले ते वेगळे होयना, तैसे हे बेचाड नाना केवी कळे.
वायो सुटे सरारा, असंभाव्य पडती गारा, तैसे जीव हे निरा सरिसे पडती. वायोरूपे कमळकळा, तोची आधार जळा, तया जळाच्या आधारे भूगोळा शेषे धरिले. शेषास पवनाचा आहार, आहारे फुगे शरीर, तरी मग घेतला भार भूमंडळाचा. महाकुर्मांचे शरीर भले, नेणो ब्रह्मांड पालथे घातले, एवढे शरीर ते राहिले वायोचेनी. वाराहे आपुले दंती, पृथ्वी धरली होती, तयाची एवढी शक्ती वायुबळे. ब्रह्मा विष्णू महेश्वर, चौथा आपण जगदीश्वर, वायुस्वरूप विचार विवेकी जाणती. तेहतीस कोटी सुरवर, अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषेश्वर, सिद्धयोगी भारंभार वायुकरिता. नवकोटी कात्यायणी, छप्पन्न कोटी चामुंडिणी, औटकोटी भूतखाणी वायुरूपे. भूते देवते नाना शक्ती, वायुरूप त्यांच्या व्यक्ती, नाना जीव नेणो किती भूमंडळी. पिंडी ब्रह्मांडी पुरवला, बाहेर कंचुकास गेला, सकळा ठाई पुरवला समर्थ वायो. ऐसा हा समर्थ पवन, हनुमंत जयाचा नंदन, रघुनाथ स्मरणी तन्मन हनुमंताचे. हनुमंत वायोचा प्रसिद्ध, पित्या पुत्रांस नाही भेद, म्हणोनी दोघेही अभेद पुरुषार्थ विषयी. हनुमंतास बोलिजे प्राणनाथ, येणे गुणे हा समर्थ, प्राणेविण सकळ व्यर्थ होत जाते. मागे मृत्यू आला हनुमंता, तेव्हा वायो रोधला होता, सकळ देवांस अवस्था प्राणांत मांडले. देव सकळ मिळोन, केले वायूचे स्तवन, वायो प्रसन्न होऊन मोकळे केले. म्हणोनी प्रतापी थोर, हनुमंत ईश्वरी अवतार, याचा पुरुषार्थ सुरवर पाहतची राहिले. देव कारागृही होते, हनुमंते देखिले अवचिते, संहार करुनी लंके भोवते विटंबून पाडिले.
उसिणे घेतले देवांचे, मूळ शोधिले राक्षसांचे, मोठे कौतुक पुच्छकेताचे आश्चर्य वाटे. रावण होता सिंहासनावरी, तेथे जाऊन ठोसरे मारी, लंकेमध्ये निरोध करी उदक कैचे. देवांस आधार वाटला, मोठा पुरुषार्थ देखिला, मनामध्ये रघुनाथाला करुणा करीती. दैत्य अवघे संहारिले, देव तत्काळ सोडिले, प्राणीमात्र सुखी झाले त्रैलोक्यवासी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे वायोस्तवन निरूपण नाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ.